ते दाखव समोर. सिरियस चढेला फणसाच्या झाडावर. हा
पाणी पाणी
नमस्कार भावांनो, कसे आहात? एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचे स्वागत. तर मी पालघरकर आणि मित्रांनो आता आपण गेलो होतो डोंगरामध्ये आणि बघू शकता किती आणलेले आहेत. हे मित्रांनो फळाचे नाव काय तुम्हाला माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. आमच्याकडे मित्रांनो ह्याला कोसम बोलतात आणि तुमच्याकडे काय बोलतात मित्रांनो हे तुम्ही कमेंटमध्ये नक्की सांगा. तर मित्रांनो आजचा ब्लॉग स्टार्ट करूया. मित्रांनो काही दिवसामध्ये आपल्याकडे आवणी चालू होईल, अंदाजे दहा दिवस लागतील, कारण की आज अजून भात खूप छोटा आहे, तुम्ही बघू शकता तिकडे. आणि आता आपल्याला सगळीकडे हिरवगार वातावरण बघायला मिळते, डोंगर हिरवे हिरवे तुम्ही बघू शकता. आणि हे आपले भात आहे मित्रांनो, एवढेसे झालेले आहे आणि बाबांनी सगळीकडे चिरण करून टाकलेले आहे, म्हणजे उखलन. तर मित्रांनो फायनली आपण एंटर झालेलो आहात इकडे आणि तिकडे शेतीचे काम चालू आहे, सर्व काही फॅमिली शेतीचे काम चालू करत आहे. तर मित्रांनो आपली ही शेती आहे, तुम्ही बघू शकता ही कंपाऊंड केलेली आहे अशा प्रकारे. तर चला मित्रांनो जाऊया पुढे. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता हा गोटे आहे आणि मित्रांनो हा काजले आहे. तर सर्व आमचे जे बैल आहेत त्यांची नावं आहेत मित्रांनो. तर शेतकऱ्याला फक्त ह्याची अहमियत माहीत असते एका बैलाची. ज्याच्याकडे मित्रांनो ट्रॅक्टर वगैरे नाही ना त्यालाच मित्रांनो बैलाची किंमत असते. मित्रांनो बाबा तिकडे नांगरणी करत आहे आणि हा मित्रांनो लगभग लास्टचा शेत असेल आणि पूर्णपणे नांगरणी होणार आहे कंप्लीट. चला मित्रांनो, हो चलो
ये लावू नको बघा.
चलो.
सासरे ना सकता साला बरोबर दिसत. हो हो बोल.
हो हो वर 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 वर
जा.
अमो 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 हो हो let's go.
हा नाही
चल अरे हो चल
वाट नाही तर ते तिकडे नेलास ना.
वर वर वर
तुला बिलकुल नाही, तुला वालवर चरती का
म्हणा.
होता थाकन बिचारे अरे ते दाखव नांगर मस्त.
हो हो, चल चल रे बा. तर मित्रांनो, आपली जोडी जात आहे, तर आता त्याला मी थांबवणार आहे.
जाना जाना.
हो, बघू शकता पॉवर ऑफ फार्मर. तर मित्रांनो, ही नांगरणी झालेली आहे आणि इथे औरा घेतलेला आहे. तर आमचा दादा आहे जो रात्री मित्रांनो कोणालाच येऊ देत नाही इकडे. सेक्रेटरी खतरनाक दादा दादा. हम्म.
सांग ना ग.
तर मित्रांनो, पाऊस आलेला आहे. आपल्याकडे एकच छत्री आहे. खतरनाक मध्ये आम्ही दबलेलो आहोत. प्राची आलेली आहे.
रे मी तर भागीदार झालो इकडं ना.
भागी.
धुपाना मुगा.
एक तीन वजन का सोड दो ना.
हा हा हो.
एक दोन तीन स्टार्ट.
दोन तीन स्टार्ट.
हा तो ते पोर
तर मित्रांनो, हे कोणते कांदे आहेत कमेंट मध्ये नक्की सांगा. व्हाईट कांदे, कांदे कांदे. मित्रांनो, हे असल्याने तिथे भात अजिबात होत नाही, म्हणून आम्ही ते काढले. इथे येऊन दाखवा समोर.
तोड कुणाल
हो हो. तर फायनली आपले कांद भरून झालेले आहेत. आया, हे कांद कुठे टाकायचे?
ना तोड
तिकडचे. चलो Shreyas, you come back.
इकडे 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 इकडे.
I am driver.
भरा ना फुल.
Full चालू कर ना हिंगा.
वला का वल वल वला.
ड्रंग. कांद आहेत आपले, कांद्यांचा भाग.
ये तुमने क्या कर दिया मैंने?
तर मित्रांनो, ह्याच्यामध्ये पूर्ण कांदा आहेत आणि जो वेस्ट म्हणून खडका टाकलेला आहे.
संध्याकाळ झालेले आहे मित्रांनो, सर्व शेतीचे काम करून कंप्लीट झालेले आहे. आणि आता जे बैल आहेत मित्रांनो ते सोडलेले आहेत चरायला. तर हे दादांचे घर आहे आणि आपलं घर तिकडे, तिकडे दोन घर आणि हे एक घर. आता सिरियस चढेला फणसाच्या झाडावर. हा तर मित्रांनो फणस पाळायचा प्लॅन होता परंतु कच्चा आहे.
कच्चा.
चल देव. व्हेरी गुड इव्हिनिंग मित्रांनो. तर सर्वांचे काम झालेले आहे.
चलो रा. लेकिन
तो हेलो दोस्तों, मैं हूं नोबिता और अब डोरेमोन से मिलना चाहूंगी. हेलो दोस्तों, मैं हूं डोरेमोन. तर मित्रांनो आजचा टार्गेट कंप्लीट झालेला आहे. आम्ही शेत बेने केली. जो मित्रांनो काटे होते करंदीचे आणि ठेंगूर तोडले, प्लस बाबांनी नांगरणी केली, मी पण थोडासा नांगर हाकलला. तर अशा प्रकारे आता आम्ही जात आहोत, आमची पूर्ण फॅमिली जात आहे विहिऱ्यावरती. आणि मित्रांनो आकाशामध्ये खतरनाक पाण्याचे वातावरण झालेलं आहे. आमची आई आणि दादा गेलेला पुढे.
पाणीच पाणी केलं.
तर मित्रांनो हात पाय सर्व धुवून झालेले आहे. काय मुले अंगाले आणि जस्ट विहिरीचं थंडगार पाणी, विहीर जुनी पुराणी, एक नंबर मित्रांनो पाण्याचा स्वाद लागतो.
आईला आम्ही घरा गेलो. ए तर बाई, मला पाणी पिया पाहिजे ते काय? बाई, मला पाणी दे. बाई, मला पाणी दे सर.
फायनली आजचा टार्गेट पूर्ण कंप्लीट केलेला आहे मित्रांनो. आणि आपण आता पाणी घेऊन जात आहोत घराकडे. तर मित्रांनो इथे दोन हंडे बाहेर ठेवलेले आहेत, जे मित्रांनो बाहेरून येतात त्यांना पाणी पिण्यासाठी. तर हे याच्यावरती ढाकले ढाकून ठेवले जाईल. तर अशा प्रकारे हा व्हिडिओ मित्रांनो इथे थांबूया आणि पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो आज खतरनाक एफर्ट केला, खूप मोठ्या प्रमाणात मित्रांनो आज काम केले शेतीचे. तुम्ही बघू शकता थोडाफार चिखल पण लागलेला आहे. तर पुन्हा भेटूया एका नवीन ब्लॉगमध्ये. Bye, love you.